नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण महालक्ष्मी व्रत मोठ्या श्रद्धेने करत असतो. यंदा दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला एकूण चार गुरुवार हे महालक्ष्मी व्रत करण्यासाठी मिळत आहेत. आपण पहिल्या गुरुवारी महालक्ष्मी व्रताची सुरुवात करत असतो आणि मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. आपण जशी पूजा मांडणी करतो त्याच पद्धतीने आपण केलेल्या पूजेचं उद्यापन हे करायचं असतं. तर बघा, दोन हजार चोवीस मध्ये शेवटचा गुरुवार हा सव्वीस डिसेंबर रोजी आलेला आहे. या दिवशी सफला एकादशी देखील आलेली आहे. आता बऱ्याच जणांना असाही प्रश्न पडलेला आहे की चौथ्या गुरुवारी एकादशी आहे तर मग उद्यापन करावं कसं करायचं, आणि आम्ही जर महालक्ष्मीचं व्रत करत आहोत तर आमचे देखील जर एकादशीचं व्रत असेल मग आम्ही उद्यापन केव्हा आणि कसं करावं, त्याचबरोबर ते कधी करावं. आमचा उपवास एकादशीचा नसतो तर आम्ही उपवास आमचा उपवास महालक्ष्मीचा असतो तर मग आम्ही उद्यापन करावं का आणि ते कधी करावं, गुरुवारी उद्यापन करावं की नाही, तर अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. याविषयीची संपूर्ण डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर मंडळी, आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रताचे उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी म्हणजे सव्वीस डिसेंबरला एकादशीच्या दिवशी करायचं आहे. आता पुस्तकात सांगितल्याप्रमाणे, महालक्ष्मी महात्म्य पुस्तकात सांगितल्याप्रमाणे या गुरुवारच्या व्रताचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या शेवटच्या गुरुवारी आपण करायचं असतं. तर पहा, काहींना एकादशीचं व्रत असेल, उपवास असेल, काहींना फक्त महालक्ष्मीचं व्रत उपवास असेल तर आपण काय करावं? शेवटच्या गुरुवारी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी आपण नेहमीप्रमाणे पूजा मांडणी करावी. दिवसभर उपवास करायचा आहे आणि आपण जी काही सेवा करतो म्हणजे प्रत्येक गुरुवारी आपण जी सेवा करतो, व्रत करतो, उपवास करतो, त्याचबरोबर पूजाविधी, उपासना करतो किंवा कहाणी वाचतो, या सर्व गोष्टी आपल्याला नेहमीप्रमाणेच करायच्या आहेत. उद्यापनाच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. उद्यापन कसं करायचं तर याविषयीचाही डिटेल व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड हा केला जाईल. यामध्ये उद्यापन कसं करायचं हे आपण सविस्तर जाणून घेऊ. या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं मुख्य प्रवेशद्वार आपण सुशोभित करावं. माता लक्ष्मीच्या आगमनासाठी आपण उंबरठा पूजनही करावं. त्यावर हळदीचं लेपन करावं. आंब्याच्या पानांचं आपण तोरण दरवाजाला लावायचं आहे. त्याचबरोबर घट स्वच्छ करून म्हणजेच कलश स्वच्छ करून गुरुवार असल्या कारणाने आपल्याला घराची किंवा घरातील जी आपली फरशी असते ती अजिबात आपण पुसू नये. तुम्ही आदल्या दिवशी हे करू शकता.
फक्त जिथं तुम्ही पूजा मांडणार आहात तेवढी जागा फक्त पुसून घ्यावी. त्यानंतर आपण पूजा मांडणी करून दिवसभर उपवास करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला उद्यापन करायचं आहे. बघा, जर का तुम्ही एकादशीचं व्रत करत नसाल तर तुम्ही नेहमीप्रमाणेच उद्यापन करावं. तुम्ही पाच किंवा सात सुहासिनींना, महिलांना किंवा कुमारिकांना घरी बोलावून त्यांना आदरातिथ्य देऊन त्यांना तुम्ही उद्यापनासाठी बोलवू शकता. तुम्ही तुमच्या व्रताचं उद्यापन हे संपन्न करावं. त्यांना सर्वप्रथम आपण हळदी कुंकू द्यावं. त्याचबरोबर एक पुस्तिका महालक्ष्मी व्रताची द्यावी, एक गुलाबाचं फूल किंवा शेवंतीचं फूल, एखादी फळ आणि जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही एखादी भेटवस्तू देखील देऊ शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही उद्यापन हे करावं. तुम्ही घरात जो काही स्वयंपाक बनवलेला असेल, वरण भात असेल किंवा एखादी भाजी, गोड पदार्थ किंवा पूर्णावरणाचा तुम्ही जोही काही स्वयंपाक बनवलेला असेल त्याचा तुम्हाला महालक्ष्मी मातेला सर्वप्रथम नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुमचा एकादशीचा उपवास नसेल तर तुम्ही देखील या दिवशी उद्यापन करून देवीला नैवेद्य दाखवून उपवास सोडू शकता. हे झालं तुमचं उद्यापनाचं. आता ज्या महिलांचं किंवा ज्या व्यक्तीचं एकादशीचं व्रत आहे, उपवास आहे, त्यांनी कसं करावं? तर तुमची जर का एकादशीचं व्रत तुम्ही करत नसाल तर तुम्ही नेहमीप्रमाणे उद्यापन करावं. तुम्ही पाच किंवा सात सुवासिनींना, महिलांना किंवा कुमारिकांना घरी बोलावून त्यांना आदरातिथ्य देऊन त्यांचं उद्यापन तुम्ही तुमच्या व्रताचं करू शकता. त्यांना हळदी कुंकू, एक पुस्तिका, एक गुलाबाचं फूल, एखादी फळ, एखादी भेटवस्तू देऊन तुम्ही उद्यापन संपन्न करावं. तुम्ही घरात जो काही स्वयंपाक बनवलेला असेल त्याचं तुम्ही नैवेद्य अर्पण करावा. आणि जर तुमचा एकादशीचा उपवास नसेल तर तुम्ही देखील या दिवशी उद्यापन करून देवीला नैवेद्य अर्पण करावा. आणि जर का तुमचं एकादशीचं व्रत आहे, तुम्ही उपवास केलेला आहे, तर तो आपण कसा सोडावा किंवा कसा करावा? तर तुमची जर का एकादशी असेल आणि महालक्ष्मीचं व्रतही असेल तर तुम्ही देखील त्याच दिवशी उद्यापन करावं. उद्यापन करताना तुम्हाला नेहमीप्रमाणेच महिलांना बोलवायचं आहे. त्यांना ज्या वस्तू आपण देतो त्या सर्व द्यायच्या आहेत. तुम्हाला फक्त बघा या दिवशी देवीला किंवा पूजेला फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. देवीला तुम्हाला फळांचा नैवेद्य दाखवून मग तुम्ही बायकांना बोलावून उद्यापन करू शकता. तुम्हाला फक्त या दिवशी उपवास सोडता येणार नाही, कारण तुमची एकादशी असल्या कारणाने तुम्ही तुमचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. परंतु तुम्ही उद्यापन या दिवशी करू शकता. जर का तुम्हाला एकादशीच्या दिवशी तुमचा उपवास सोडायचा नाही आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपण एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडणार आहोत आणि आपण जो व्रत करत आहोत याचा उपवास आपण संध्याकाळी सोडतो, तर तो आपल्याला सोडता येणार नाही, म्हणजे आपला गुरुवार आपल्याला सोडता येणार नाही. तर मग तुम्ही तो त्याच्या पुढच्या गुरुवारी म्हणजेच पाचव्या गुरुवारी तुम्हाला तो करता येईल. त्या दिवशी तुम्ही महालक्ष्मी व्रताचे उद्यापन केलं तरीही चालेल. असं काही नाही की मार्गशीर्ष महिना संपला आहे, पौष महिना लागला तरी आपण उद्यापन हे करू शकतो, तसं काही नाही. तुम्ही एकादशीच्या दिवशी उद्यापन केलं तरीही चालेल. ज्यांना शंका असेल त्यांनी पुढच्या गुरुवारी उद्यापन संपन्न करावं तरीही चालेल. आणि ज्यांना एकादशीचा उपवास नसतो त्यांनी कुठलाही विचार न करता एकादशीच्या दिवशी गुरुवारी उद्यापन संपन्न करावं. तुम्ही त्या दिवशी उपवास सोडायचा आहे. महिलांना घरी बोलावून तुम्ही उद्यापन करू शकता. बघा, ज्यांना उद्यापनाच्या दिवशी मासिक धर्म आला असेल त्यांना या दिवशी उद्यापन करता येणार नाही, त्यांनी त्याच्या पुढच्या येणाऱ्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. आता जर का तुम्हाला मासिक धर्म आहे आणि तुमच्या घरात जर का तुम्ही बाजूला बसत असाल, कशाला म्हणजे स्पर्श करत नसाल तर तुम्ही त्या दिवशी उद्यापन करू शकता. तुम्ही अगोदरच महालक्ष्मी महात्म्य पुस्तिका आणून ठेवावी, फळं आणून ठेवावी. तुम्हाला जी भेटवस्तू महिलांना द्यायची आहे ती देखील तुम्ही आणून ठेवावी. आणि उद्यापनाच्या दिवशी तुमच्या घरातील इतर व्यक्तींना पूजा मांडायला तुम्ही सांगावी. तुम्ही उपवास करावा आणि त्यांना कथा वाचायला सांगावी. त्यानंतर संध्याकाळी तुम्ही महिलांना बोलवायला सांगावं आणि त्यांना हळदी कुंकू, एखादं फळ, एखादा गोड पदार्थ आणि भेटवस्तू, त्याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवार व्रताची पुस्तिका आणि एक फळ देऊन उद्यापन संपन्न करू शकता. बघा, तुम्ही या दिवशी कुठल्याही वस्तूंना हात लावू नका. तुम्ही बाजूला बसूनही घरातील इतर व्यक्तींकडून उद्यापनाच्या दिवशी महिलांना बोलावून त्या वस्तू त्यांना तुम्ही द्यायला सांगाव्यात. अशा पद्धतीने देखील तुम्ही उद्यापन हे करू शकता. किंवा पुढच्या म्हणजेच पाचव्या गुरुवारी पौष महिना असला तरी तुम्ही त्या गुरुवारीही उद्यापन केलं तरीही चालेल. आता ज्यांना सुतक असेल त्यांनी काय करायचं, तर बघा, ज्यांना सुतक असेल त्यांनी उद्यापन करू नये, म्हणजे ते त्यांना करताच येणार नाही. तुम्ही तुमचं सुतक बारा तेरा दिवसांचं सुतक फिटल्यानंतरच तुमच्या गुरुवारचं उद्यापन तुम्ही करावं. कारण बघा, आपण जी पूजा मांडणी करतो ती पूजा मांडणी, त्या पूजेचं उद्यापन हे आपल्याला करावं लागतं. तर उद्यापन कसं करायचं याविषयीचा डिटेल व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड हा केला जाईल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण सबस्क्राईब केलेलं असेल तर तुम्हाला नोटिफिकेशन देखील व्हिडिओ अपलोड झाल्यावर लगेचच मिळेल. तर मी सांगितलेली माहिती तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हे मिळालीच असतील. तरी तुमचे या व्यतिरिक्तही काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ.